नमस्कार, मी अनुश्री करंदीकर. टॉक टाइम मध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आजचा जो आपला टॉक टाइम मधला विषय आहे तो अत्यंत महत्त्वाचा विषय. आजचा विषय आहे Acupuncture बरे होतात अनेक रोग आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्यासाठी आता स्टुडिओमध्ये आपल्यासोबत आहेत डॉक्टर सचिन लोहिया. डॉक्टर, कार्यक्रमात तुमचं अगदी मनापासून स्वागत.
नमस्कार.
नमस्कार. तर प्रेक्षक, आजचा विषय लक्षात आला असेल तुमचा. आजचा जो विषय आहे तो संपूर्ण acuypuncture संदर्भातला आहे. नेमकं हे काय शास्त्र आहे, कशा प्रकारे काम करतं, अनेक रोग ह्याने कशा प्रकारे बरे होत आहेत, या संपूर्ण अनुषंगाने आज आपल्याला डॉक्टर मार्गदर्शन करणार आहेत. त्याआधी आपण त्यांचीही थोडक्यात ओळख करून घेऊया. आपल्यासोबत आहेत डॉक्टर सचिन लोहिया. हे मूळतः ॲलोपॅथीचे डॉक्टर आहेत. चीन येथील बीजिंग डिस्ट्रिक्ट कॉलेज व व्हिएतनाम येथील जागतिक आरोग्य संघटना अर्थात डब्ल्यू एच ओ येथे त्यांचं acuypuncture संदर्भात प्रशिक्षण झालेलं आहे. इंडियन अकॅडमी ऑफ acuypuncture सायन्सचे डॉक्टर स्वतः सेक्रेटरी आहेत. World Association of Chinese Medicine काउन्सिलचेही ते काउन्सिल मेंबर आहेत. त्याचबरोबर कोलकाता येथे त्यांनी फेलोशिप इन पेन मॅनेजमेंट हे देखील केलेलं आहे. मणक्याचे विकार, ऑटोइम्युन डिसिजेस यावर आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये निबंध सादर केल्यामुळे त्यांना विशेष गौरवण्यातही आलेला आहे. तर प्रेक्षक, आजचा विषय पुन्हा एकदा लक्षात घ्या. आजचा जो आपला विषय acuypuncture संदर्भातला आहे. Acupunctureने पूर्णपणे रोग अनेक बरे होऊ शकतात, हे नेमके कशा प्रकारे, आपण थेट त्यांच्याकडे जाऊया आणि आजच्या विषयाला सुरुवात करूया. डॉक्टर, जसं आपण आज म्हणतोय की acuypuncture संदर्भात बोलणार आहोत आपण, परंतु मला तुम्हाला सगळ्यात प्रथम प्रश्न हाच विचारायचा आहे की तुम्ही स्वतः ॲलोपॅथीचे डॉक्टर आहात, मग तुम्ही Acupunctureकडे वळलात असं का झालं? काय त्याच्या मागचं हे आहे?
मीच नाही तर माझे वडील, माझी आई, माझा भाऊ हे सर्व ॲलोपॅथीचेच डॉक्टर आहेत.
हां, बर, हो, हं, बर,
आमच्या दोघांच्या मिसेस दोघेही मेडिकल डॉक्टर आहेत.
अच्छा, बर, हो, वा,
आम्ही फॅमिली ऑफ सिक्स डॉक्टर्स आहोत, ज्यांनी आपलं मूळ जे क्षेत्र आहे ते बदलून Acupunctureकडे वळलं. आता सगळे आम्ही Acupunctureच प्रॅक्टिस करतो.
ओके,
एकोणीसशे नव्याण्णवमध्ये माझं एम बी बी एस झालं, त्याच्यानंतर इंटर्नशिप सुरू होती. सकाळी मी ॲलोपॅथीचे पेशंट्स पाहायचो, संध्याकाळी आई वडिलांच्या ओपीडीमध्ये Acupunctureचे पेशंट पाहायचो.
अच्छा,
तर तिथं मला खूप फरक जाणवला.
ओके,
जे आयुष्यभर गोळ्या औषधं खातायत आणि बरे न होणारे रुग्ण मी Acupunctureने बरे होताना पाहिले.
बर,
तर अर्थातच रुग्णाला काय हवं?
हं, नक्की,
रोगाचं निर्मूलन, म्हणजे त्याचं मूळ जे आहे ते दुरुस्त झालं पाहिजे.
बरोबर,
पुन्हा जे काही औषधं किंवा जे काही ते घेतोय त्याचे काही दुष्परिणाम झाले नाही पाहिजे.
हं, हं, हं,
मोठे मोठे ऑपरेशन टाळता आले पाहिजे.
हं,
तर acuypuncture हे विना औषध, विना ऑपरेशन आणि विना दुष्परिणाम उपचार पद्धती आहे.
हं, बर,
तसंच आता मला जवळपास अठरा वर्ष झालेत या acuypuncture उपचार मी रुग्णांना देतोय.
ओके, Acupunctureच्या क्षेत्रात,
लाखो रुग्णांना तर उपचार दिलेच, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे घरचे जे फॅमिली मेंबर आहेत, इन्क्लुडिंग मी, आम्ही बऱ्याचशा व्याधींनी त्याच्यातनं बरं झालो.
हं, बर,
आता मला जुनाट सर्दी होती, मी त्याच्यातनं बरं झालो.
हां, बर,
मला टाचदुखी होती, त्याच्यातनं बरं झालो.
हां,
उजव्या हाताला ऍक्सिडेंटमध्ये हात मोडला होता, हात कमजोर झाला होता, थोडा पॅरालिसिस सारखा इफेक्ट होता.
हां, हां, बरोबर.
आज मी उजव्या हाताने लिहितो, सर्व काही करतो.
ओके.
म्हणजे हे माझ्या स्वतःच्या संदर्भात मला बराच फरक जाणवला.
नक्कीच नक्कीच.
माझ्या वडिलांना सायटिकाचा त्रास होता, ते विना ऑपरेशन नाही तर एम आर आयमध्ये एल्फा एल्फा एस वन मध्ये प्रेस झाली नस सांगितलं होतं, तर ते आपण acuypuncture ने दुरुस्त केलं.
हां हां. बर बर बर. बर.
याचप्रमाणे माझ्या मुलांना चष्मा सांगितला होता लावायला, आता मोठ्याला तर लावाच लागत नाही, मुलीचं एकदम कमी झाला नंबर.
हम्म. अरे वा.
हा, मोठ्या <laughs> मोठे जे बाबा आहेत त्यांना दृष्टीदोष होता, सेंट्रल विजन बरीच कमी झाली होती, तर ती acuypuncture ने आपण दुरुस्त केली.
हां. बर. ओके. बर.
आणि एवढंच नाही तर आपण ते पेरीमेट्रीवरती करून पाहिलं की खरंच दुरुस्त झालेली आहे.
दुरुस्त झाले की नाही, राईट.
तर अशा बऱ्याचशा घटना घडल्या जिथं प्रेरित झालो वरचेवर, आणि आता मला खूप समाधान आहे, एकशे एक टक्के समाधान आहे की मी मूळ ॲलोपॅथी सोडली आणि acuypuncture उपचार पद्धती जे मी रुग्णांना करतोय त्यात माझं चुकलं काही नाही, मला खूप समाधान आहे.
हम्म. हम्म. बर. नक्कीच. आणि मला वाटतं तुम्ही जसं सांगितलं की तुमच्या फॅमिलीपासूनच तुम्ही याची सगळ्याची सुरुवात केली, त्याच्यामुळे जो रिझल्ट मिळालाय त्याचे आपण प्रूव्ह वेगळा देण्याची गरज नाही प्रूव्ह करण्याची, कारण ते आपल्याला स्वतःलाच कळलेलं आहे की ते शास्त्र किती मोठं आहे.
येस.
मला तुम्हाला विचारायचं आहे, जसं तुम्ही आता उल्लेख केलात की विना औषध आपण हे सगळे रोग किंवा आजार बरे करतो, मग विना औषध हे आजार बरे करणं कसं शक्य होतं acuypuncture ने?
आपल्या शरीरामध्ये जशा रक्तवाहिनी आहेत तसे मेरिडियन्स आहेत, मराठीत आपण त्याला चेतना प्रवाह म्हणूया.
हम्म. हम्म. हो हो.
आता आपण तुम्हाला एक मॉडेल दाखवतो मी acuypunctureचा.
नक्की नक्की.
या मॉडेलमध्ये बरेचसे आपल्याला अशा वाहिन्या दिसतात. हे सगळे acuypunctureचे जे मेरिडियन्स याचं जाळं आहे.
बर.
तर आता हे जे मेरिडियन आहे ह्याच्यावरती अनेक पॉइंट्स आहेत छोटे, तर हे सगळे acuypunctureचे पॉइंट्स आहेत.
हम्म. हो. हम्म.
हे जे चेतना प्रवाह आहे ह्याच्यामध्ये रक्ताचा आणि एनर्जीचा पुरवठा सुरू असतो.
ओके.
उदाहरणार्थ इथं जर ब्लॉक झाली एनर्जी तर इथे पुढे हाताला जळजळ होते किंवा मुंग्या येतात किंवा बधीर होतो किंवा खूपच जास्त ब्लॉक किंवा बंद पडली ही चेतना प्रवाह तर इथं लकवा देखील होऊ शकतो.
हो. हो. हम्म.
तर अशा वेळेला आपण acuypuncture करून ह्या हे जे ब्लॉक झालेला इथे ह्याच्या वरचे आणि खालचे acuypunctureचे बिंदू घेऊन ते सुरू करतो, ज्याने हातामध्ये किंवा पायामध्ये जर तसं झालं तर पायामधले ताकद यायला मदत होते.
बर. हम्म. बर. हम्म. हां. अच्छा.
याचप्रमाणे हे सगळे चेतना प्रवाह आतमध्ये जाऊन विविध अवयवांना जोडलेले असतात.
हम्म हम्म.
तर त्याच्यामुळं हे अवयवांना कुठले कुठले बिंदू आहेत जे अवयवाशी निगडीत आहेत, acuypunctureच्या अभ्यासक्रममध्ये असतं.
हम्म.
एखाद्या अवयवाला एनर्जीचा पुरवठा कमी आहे, रक्त पुरवठा कमी आहे, मग तो किडनी असो, पोट असो, मोठं आतड असो किंवा हृदय असो, तर त्याची आपण स्ट्रेंथ ह्या मेरिडियन्सद्वारे या acuypuncture पॉईंटद्वारे वाढू शकतो.
नक्की. हा. हा.
तर याप्रमाणे acuypuncture काम करतं.
ओके.
तर आता दवाखाना जे शब्द वापरला जातो तो आता दवा न खाना या पद्धतीने acuypuncture देखील आलेला आहे.
बर बर बर. बरं बरं बरं. म्हणजे जसं तुम्ही म्हणालात तसं की औषध घेण्याची गरज नाही म्हणून आपण त्याला विना औषध थेरपी म्हणू शकतोय. परंतु आता जसं तुम्ही म्हणालात की कुठलाही आजार आपण ह्याने बरे करू शकतो, चांगल्या पद्धतीने रिझल्ट्स आपण देऊ शकतो, तर मग साधारण उपचाराचा जो कालावधी असतो तो किती असू शकतो?
उपचाराचा कालावधी हा रुग्ण ते रुग्ण बदलत असतो.
हं. नक्कीच.
सगळ्यात पहिले ज्यावेळेला आपल्याकडे रुग्ण येतो तर आपण त्याला इतर पॅथींमध्ये जशी विचारपूस करतो आजाराची तशी विचारपूस करतो, पण ह्याच्यामध्ये acuypuncture आपण जसं आता बोललोत, म्हणजे वेदनाचे रुग्ण असतील किंवा लकव्याचे असतील, तर त्याच्यामध्ये आपण हे शोधून काढतो मॉडेलमध्ये की कुठले चॅनल्स वीक आहेत, तर त्याप्रमाणे ते तपासल्यानंतर त्याचे पॉइंट्स आम्ही लिहून देतो, विवरण करून देतो व त्याच्यावर उपचार केला जातो.
हं, हं. हो हो. एक्झॅक्ट. बरोबर. ओके. हम्म हम्म
तसंच एखादा अवयव कमजोर असेल तर त्याच्यामध्ये कुठले पॉइंट वापरले पाहिजे, ते कुठला अवयव कमजोर झाला तर ह्याच्यासाठी आपण नाडी परीक्षण करतो.
बर.
नाडी परीक्षणमध्ये कुठले अवयव कमजोर झाले असतील ह्याची आपल्याला माहिती मिळते.
हम्म बर.
तर त्याप्रमाणे आपण जे जे अवयव म्हणजे कमजोर झालेले आहेत त्याचे आपण बिंदू घेऊन त्याच्या त्याच्यात उपचार करतो.
ओके.
याचप्रमाणे आता आधुनिक शास्त्रामध्ये म्हणजे आता आधुनिक युगामध्ये acuypuncture बरीच प्रगती झाली आहे.
हम्म बर.
तर ह्याच्यामध्ये ॲक्युग्राफ नावाचं एक इन्व्हेस्टिगेशन आलेलं आहे. तर हा तर ह्या ॲक्युग्राफमध्ये आपण शरीरावरती काही बिंदू असतात, तर त्याच्यावरती आपण ग्राफद्वारे acuypuncture चे पॉइंट जे आहेत त्याच्यावरती आपण ते आपण जस्ट मोमेंट
ॲक्युग्राफ. ओके. बर. येस. पण मग ह्या ॲक्युग्राफ हे तुम्ही जे म्हणताय ते एक नवीन शोध आहे किंवा नवीन मॉडर्न हे आहे असं म्हणता येईल त्याच्याबद्दल.
हा हो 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 तर हे या पद्धतीचा एक ग्राफ आपल्याला मिळतो.
बरं बरं, नक्की. हम्म
ही कॉम्प्युटराइज तपासणी आहे.
ओके.
तर ह्याच्यामध्ये हे जे विविध चॅनल्स आहेत, बारा चॅनल्स असतात शरीरामध्ये, तर हे चॅनल्स कुठले कमजोर आहेत, जसं ह्याच्यात निळं दाखवलं, निळे म्हणजे हे कमजोर आहेत चॅनल, रेड दाखवलं म्हणजे त्याच्यामध्ये उष्णता खूप आहे, ग्रीन दाखवलं म्हणजे नॉर्मल आहे.
हम्म हम्म हां. अच्छा, बर. नॉर्मल आहे.
तर याप्रमाणे आपल्याला लक्षात येतं की हे मेरिडियन्स म्हणजे जे आता मी मॉडेल दाखवला ते कसे काम करतायत, कुठले कमकुवत आहेत, आणि हे आत जाऊन मी जसं तुम्हाला बोललो की बॉडीच्या ऑर्गन्सला जोडतात त्याप्रमाणे त्या ऑर्गनमध्ये स्ट्रेंथ किती असेल आणि कुठली कमजोर असेल तर त्याप्रमाणे आपल्याला उपचार करता येतं.
बर. मॉडेलमध्ये. हो. हम्म ओके. ते लक्षात येत.
हे जे ग्राफ आहे हे मधुमेह, हायपोथायरॉइड हे जे पेशंट्स असतात ज्याच्यामध्ये सिस्टीममध्ये दोष आहे तर त्याच्यामध्ये कुठल्या अवयवांवर आता नुकसान होणार आहे हे आपल्याला कळतं, तर त्याप्रमाणे उपचार करण्यात येतो.
एक्झॅक्टली. कळू शकतं. ओके.
आणि उपचार करण्याची जी पद्धती तुम्ही बोलले तर त्याच्यामध्ये acuypuncture अशा फाईन निडल्स असतात,
हम्म हम्म
हे सगळे डिस्पोजेबल असतात, त्याच्यामुळे रुग्णांना जे वाटतं की निडल्स शेअर होतात का, तर हा शेअर काही पॅटर्न नाही आहे, हे इथाईल ऑक्साईड स्टरलाइज पॅकेट आहे, ह्याच्यामधले आपण निडल वापरतो आणि प्रत्येक ट्रीटमेंटला वेगळी वापरतो.
त्याच त्याच वापरल्या. ओके. बर. हम्म
तर acuypuncture ज्या वेळेला रुग्ण येतो आपल्याकडे तर त्यावेळेला असे शरीरावरती जे पॉइंट्स आहेत ह्याच्यावरती ती एक बारीकशी निडल त्या पॉइंटवरती लावली जाते.
हम्म बर.
आता ही निडल सांगितल्यानंतर सगळ्यांना भीती वाटते, पण ही निडल एवढी पातळ आहे की ॲलोपॅथीची जी इंजेक्शनची निडल आहे त्याच्यामध्ये चार पाच निडल जाऊ शकतात आतमध्ये, एवढी थिन आहे.
घाबरायला होतं. Right right. ओहो, अच्छा. बर.
ही लावण्यासाठी साधारण वर्षभर एखाद्या डॉक्टरनी प्रॅक्टिस केली तर व्यवस्थित लावता येते, नाहीतर ती स्किनमध्ये जाणारच नाही. मग ह्याला लावण्याची पद्धत म्हणजे असं थ्रो करून अशी लावावी लागते तरच ते पेनलेस होतं.
अच्छा. हां,
आणि पेनलेस निडलिंग फार इम्पॉर्टंट आहे, पेनफुल झाली तर त्याचा एवढा इफेक्ट येणार नाही रुग्णाला.
नक्कीच. तर मग काय?
तर या पद्धतीने आपण हे करतो. पण तरीही काही रुग्णांना वाटतं की नाही आम्हाला निडल नकोय, तर निडलच्या ऐवजी आपण लेझर बीमनी त्याला स्टिम्युलेट करू शकतो, किंवा आपल्याकडे काही पॅड्स असतात जसे ईसीजी जे पॅड आहेत ते पॉईंट्सवर लावून त्याच्यामध्ये सिल्वर क्लोराईडचा ड्रॉप असतो, त्याच्याने पण स्टिम्युलेट करू शकतो.
हम्म ओके. हां. हो हो. अच्छा.
हे सगळे पद्धती आहे, पण आयडियल करायचं तर निडलने, पण त्याचा इफेक्ट फार फास्ट येतो.
निडल पाहिजे. नक्की नक्की.
याखेरीज ही जी ट्रीटमेंट आहे ही वीस मिनिटाचं एक सेशन असतं.
वीस मिनिटाचं. ओके.
वीस मिनिटाच्या सेशनमध्ये हे विविध पॉईंट्सला लावून मशीननी आपण त्याला उत्तेजित करतो.
बर.
तर आणि हे सेशन साधारण महिन्यातनं एक दहा ते वीस सेशन्स करावे लागतात.
ओके.
आता हे आमचे मुंबई आणि औरंगाबादचे जे रुग्ण आहेत ते तिथल्या इथे येऊ शकतात, पण बाहेरगावचे रुग्ण कसे येतील?
येऊ शकतात.
तर ह्याच्यामध्ये acuypuncture आणखी पुढे ऍडव्हान्समेंट झालेली आहे, त्याला म्हणतात कॅटगट एम्बेडिंग ट्रीटमेंट.
राईट राईट. बर.
तर ॲक्युपंक्चरच्या निडलच्या ऐवजी एक थ्रेड असतो जो आपण टाके घेण्यासाठी वापरतो, तो डिझॉल्व्ह होतो.
ओके ओके. हो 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 हो.
जसं पोटात टाके दिले तर काही उघडून पुन्हा टाके काढण्यात येत नाही, ते वितळून जातात.
वितळ हो हो.
तर ते जे पॉईंट, ते जे कॅटगट आहे ते आपण काही पॉईंट्सवरती इम्प्लांट करून देतो, तर ते चोवीस तास त्या बिंदूंना उत्तेजित करत राहतं, जसं निडल करतं.
हम्म. ओ.
तर ह्याच्यामध्ये रुग्णाला पंधरा दिवसात एकदा किंवा महिनाभरात एकदा यावं लागतं.
हां. ओके.
त्याच्यामुळे जे फार लांब लांब रुग्ण राहतात त्यांना काही अडचण नाही आहे.
लांबच्या
या पद्धतीने पण उपचार शक्य आहे ते.
करू शकता. नक्की नक्की. मला वाटतं खूप छान प्रकारे तुम्ही समजावून सांगितलं, कारण जसं तुम्ही म्हणालात प्रत्येकाला येणं शक्य नाही किंवा प्रत्येक महिन्यात वीस वीस दिवस काढणं ज्यांना शक्य नाही त्यांच्याकरता सुद्धा ही ॲडव्हान्स थेरपी जी आहे ती उपयोगी ठरू शकते.
हम्म. ओके.
या अनुषंगाने आपण चर्चा डॉक्टर पुढे नेऊया, परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा टॉक टाइम. ब्रेकनंतर टॉक टाइममध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण आज acuypuncture बद्दल बोलतोय. acuypunctureनं बरे होतात संपूर्ण सगळे रोग, या अनुषंगाने आपण चर्चा करतोय आणि आपल्याला मार्गदर्शन करतात डॉक्टर सचिन लोहिया. तर डॉक्टर, जसं तुम्ही म्हणालात की आपण बरेचसे किंवा अनेक रोग ह्यांनी पूर्णपणे बरे करू शकतो, नवनवीन त्याच्यामध्ये आणखीन टेक्नॉलॉजीचा पण वापर करायला लागले, नवीन थेरपी सुद्धा आलेल्या आहेत. तर मला तुम्हाला विचारायचं आहे, मगाशी आपण म्हणालो की तुम्ही स्वतः पेन मॅनेजमेंटमध्ये सुद्धा फेलोशिप केलेली आहे, तर वेदनामुक्ती करता स्पेशली किंवा पेन जर का आपल्याला मॅनेजमेंट करायचं आहे तर त्या दृष्टिकोनातनं acuypuncture कसं उपयोगी ठरतं?
पेन हा सगळ्यात मोठा चॅप्टर आहे आणि माझ्या हिशोबाने सर्वात जास्त जे खप असतं केमिकल आपल्या इंडस्ट्रीमध्ये तो पेन किलर्सचा आहे.
नक्की नक्की नक्की. हम्म. अगदी अगदी बरोबर.
तर आणि शिवाय डब्ल्यू एच ओने स्वतः मान्य केले की pain is a incurable topic, म्हणजे जिथे आपण परमनंट आपण काही नाही करू शकत.
हम्म. बरोबर बरोबर. खरंय.
तर इथे ॲक्युपंक्चरचे रिसर्च हे प्रूव्ह करतात की ॲक्युपंक्चरने अँटी इन्फ्लॅमेटरी जे असतात द्रव्य ते तयार होतात बॉडीमध्ये, एन्डॉर्फिन्स तयार होतात, तर ज्याने पेन कमी होतं, इन्फ्लेमेशन कमी होतं आणि तिथलं स्थानिक दुखणं थांबतं.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म. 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 ओके.
आता हे इथपर्यंत आधुनिक विज्ञानाने सांगितलेलं आहे.
हम्म.
पण ॲक्युपंक्चरमध्ये जसं मी तुम्हाला बोललो, आम्ही तो ब्लॉक पाहतो की कुठे ब्लॉक आहे, ब्लडचा ब्लॉक आहे का तिथे एनर्जी वीक आहे, तर त्याप्रमाणे आपण ॲक्युपंक्चरचे पॉईंट्स घेऊन त्याला आपण उपचार करतो.
बरोबर. हम्म. ओके ओके.
आता वेदनामुक्तीसाठी आमच्याकडे सगळ्यात कॉमन येणारा रुग्ण म्हणजे गुडघेदुखी, त्याच्यानंतर कंबरदुखी, मानदुखी, टाचदुखी, एल्बो दुखतं, त्याला टेनिस एल्बो म्हणतात.
बरोबर. हम्म हम्म. हम्म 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 टेनिस एल्बो, हो.
आणि सध्या सर्वात जास्त जे रुग्ण येत चाललेत ते फ्रोझन शोल्डरचे. मागच्या एका वर्षात मी पाहिलं की आता फ्रोझन शोल्डरचे पेशंट्स वाढत चाललेत.
हम्म बर
जसं आपलं गुडघेदुखीसाठी रिप्लेसमेंट आलं तसं फ्रोझन शोल्डर रिप्लेसमेंटमुळे गुडघेदुखी हा फार अवघड विषय होऊन बसला सगळ्यांसाठी.
हम्म ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली
तसंच फ्रोझन शोल्डरसाठी पण आता ऑर्थोस्कोपी, निरनिराळ्या ट्रीटमेंट्स हे महाग होत चाललं सगळं.
हो, बरोबर.
तर इथे ॲक्युपंक्चरचा उपयोग आपण केला तर तिथे आपला बराच पेशंटचा पण खर्च वाचतो. शिवाय नैसर्गिकरित्या आपण ते दुरुस्त करू शकतो.
हम्म
फ्रोझन शोल्डरमध्ये होतं काय की हा जो शोल्डरच्या आतमध्ये कॅप्सूल असतो तो खराब होतो, त्याच्यामध्ये लुब्रिकेशन कमी होतं आणि आतमध्ये कॅप्सुलायटिस म्हणजे हळूहळू आतमध्ये चिटकून जातो सांधा, त्याच्यामुळे हात वर जात नाही.
हम्म हम्म राईट. हम्म हो.
तर अशा केसेसमध्ये आपण जेवढा लवकर अप्रोच होणार तर तेवढा लवकर आपण ॲक्युपंक्चरने दुरुस्त करू शकतो.
हम्म हम्म ओके.
Acupuncture फ्रोझन शोल्डरसाठी फार चांग फ्रोझन शोल्डरसाठी फारच चांगली आणि उत्तम ट्रीटमेंट आहे.
बर बर बर
ॲक्युपंक्चरने पहिले इन्फ्लॅमेशन कमी होईल, सूज कमी झाली की रुग्णाला पाच ते दहा दिवसामध्ये तो स्वतःच म्हणतो की मला सत्तर ते ऐंशी टक्के दुखणं बंद झालं.
हम्म हम्म बर हम्म हम्म
त्याच्यानंतर त्याचं जे मुवमेंट करायची ते एक्झरसाइजेस वगैरे करून आणि ॲक्युपंक्चरच्या काही पॉईंट्सनी परत त्याची मुवमेंट पण वाढवता येते.
हम्म बर
तर असंच प्रत्येक वेदनेसाठी अगदी संधिवातापर्यंतच्या सगळ्या आजारासाठी acuypuncture चांगलं आहे. एवढंच नाही तर आता कॅन्सरवर पेन मॅनेजमेंटसाठी ॲक्युपंक्चरचा फार चांगला आता भाग होतोय आणि बऱ्याचशा त्याच्यावर रिसर्चेस झालेले आहेत.
हो बर ओके.
जसं मॉर्फिन यूज करतात कॅन्सरच्या पेशंटमध्ये तसं आता ॲक्युपंक्चरचा उपयोग होतोय. माझ्याकडे सध्याच एक पेशंट आहेत, माझ्याकडे ऑन्कोसर्जननी पाठवलंय की ह्यांना ह्याच्यानी आता मॉर्फिनच्या स्ट्रिप्सनी फायदा होत नाही, तुम्ही acuypuncture करा.
मॉर्फिन फायदा होत नाही. अच्छा.
ॲक्युपंक्चरने आपण ती केस हँडल करत आहोत.
हो, गुड. म्हणजे आणि जसं आपण म्हणतो तसं मला वाटतं ह्याचा जो रिझल्ट आहे तो पण इमिजिएट मिळत असेल, कारण आपण पेन लवकर इमिजिएटली जर का हे दिलं लोकांना दूर करून तर मला वाटतं त्यांनाही चांगलं वाटतं आणि या वेदना कमी होतात मेनली.
हो,
परंतु असं तुम्ही आता उल्लेख केलात की गुडघे असेल, कंबरदुखी असेल किंवा या सगळ्या जे पेशंट आहेत जास्तीत जास्त येतात वेदनामुक्तीसाठी, बऱ्याच वेळा या पेशंट्सना ऑपरेशन सजेस्ट केलं जातं. जसं तुम्ही म्हणालात नी रिप्लेसमेंट आलं, हिप रिप्लेसमेंट, जॉईंट रिप्लेसमेंट, तर मग ही सगळी जी ऑपरेशन्स आहेत ती सुद्धा आपण टाळू शकतो पेशंटची?
हम्म हम्म निश्चितच आपण टाळू शकतो. जेवढा लवकर रुग्ण येणार त्यावेळेला त्याला उपचार पण कमी लागतो, खर्च पण कमी होतो आणि तो मॅक्झिमम दुरुस्त होतो.
हो, बरोबर.
रुग्णांना वेळ जर तुम्ही घालवत राहिलात तर त्याच्यामध्ये ॲक्युपंक्चरचा फायदा कुठल्याही लेवलला तुम्हाला होणार आहे.
ओके.
आणि जसं तुम्ही म्हणालात काही पेशंटला वाटतं की ह्यांच्या ट्रीटमेंटनी फार उशिरा फायदा होईल, तसं काही नाहीये.
हो हो बर
रुग्णांना वेदनामुक्ती दाखवण्यासाठी जास्त ॲक्युपंक्चरला वेळ लागत नाही.
हम्म हम्म
आपल्याकडे कपिंग नावाची एक ट्रीटमेंट असते, जिथं दुखतं तिथे छोटे कप्स असतात, ते पण डिस्पोजेबल असतात, तिथं रक्तमोक्षण करतो आपण, त्याच्याने ते स्थानिक दुखणं फार लवकर बंद होतं.
हम्म हम्म बर बर
परंतु पुढे acuypuncture करून त्याच्यामध्ये लुब्रिकेशन जो लॉस झाला तो आपल्याला डेव्हलप करावा असतो.
एक्झॅक्टली. बर
जसं आपण आता गुडघेदुखीबद्दल बोललोय, आता हा पूर्वी म्हातारपणीचा रोग समजायचे, आता हा लाईफस्टाईल डिसऑर्डर झालाय.
हम्म हम्म
माझ्याकडे यंगेस्ट पेशंट जो गुडघेदुखीचा आहे तो बारा वर्षाचा आहे.
ॲब्सोल्युटली.
तो शिवाजी पार्कला क्रिकेट खेळत होता, त्याला गुडघेदुखी झाली.
बापरे,
त्याच्यानंतर त्याचं आपण ट्रीटमेंट acuypuncture केलं. तो एम सी एच्या याच्यामध्ये रिकग्नाइज हे क्वालिफाय झाला होता अंडर फोर्टीन मध्ये.
अरे वा, बर,
पण आता त्याच्यानंतर त्याला ते प्रॉब्लेम झाल्यामुळे तो अडचणीत आला आणि त्याला आपण acuypunctureने त्याला बरं केलं.
गुडघे दुखे, हो, अरे बर बर बर,
आता छान खेळतोय, अगदी अंडर सिक्स्टीन पर्यंत पोहोचला तो मुलगा. तसंच ब्याण्णव वर्षापर्यंत माझ्याकडे एक म्हातारी आजी होती, त्याला पण मी नीट केलं.
अच्छा,
त्याच्यानंतर बरेचसे असे केसेस आहेत आणि आपले केस ट्रीटमेंट घेऊन लोक सहली पण करतात.
हम्म
माझ्याकडे काही पेशंट, एक पेशंट तर म्हणाली मी युएसएचं पूर्ण क्रॉस कंट्री फिरले मी, एवढा मला फायदा झाला गुडघेदुखीसाठी.
हम्म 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 अच्छा, बर,
तर अशा पद्धतीचे acuypunctureचा फार चांगला फायदा आहे आणि रिप्लेसमेंटपेक्षा कित्येक पटीने कमी खर्च आहे.
ओके, खर्च पण कमी,
त्याचप्रमाणे स्लिप डिस्कमध्ये काय होतं, दोन मणक्यांच्या मध्ये जी डिस्क असते त्याच्यामध्ये जो द्रव्य असतो तो बाहेर येतो आणि स्पायनल कॉर्डला प्रेस करतो.
हो हो, राईट राईट,
उजव्या बाजूला प्रेस केलं तर उजव्या पायाला किंवा मुंग हाताला मुंग्या येतात, बधीरपणा होतो, कमकुवत होतो.
मुंग्या येतात, हो,
फार जास्त झालं तर रिस्ट ड्रॉप होतो, ढिला पडतो हात, किंवा पायाला हे पायाला पण ड्रॉप होतो.
येस येस,
तर या प्रकारे आपण acuypuncture ट्रीटमेंट केली तर ही जी स्वेलिंग आलेली आहे, जी ह्याला प्रेस करते, तिथे acuypuncture केल्याने ही स्वेलिंग कमी होते.
हम्म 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 ओके,
सूज कमी झाल्याने त्याच्यावरचं कॉम्प्रेशन कमी होतं आणि तिथे जर सप्लाय सुरू झाला तर मुंग्या येणं, बधीरपणा, अगदी फूट ड्रॉप पर्यंतचे केसेस मी पुन्हा अंगठ्यावर उभे करण्यापर्यंत दुरुस्त केलेत.
बधिरपणा, हम्म, बर,
आपण असं क्लेम नाही करत की शंभर टक्के सगळेच दुरुस्त होतात, पण मॅक्झिमम अस्थिरोगामध्ये जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के आपला सक्सेस रेट आहे आणि फार चांगला सक्सेस रेट आहे.
राईट राईट, गोष्ट सक्सेस रेट आहे, हम्म, नक्कीच,
तर हे दोन्ही पण रिप्लेसमेंट आपण टाळतो.
हम्म हम्म,
एव्हीएनचे केसेस असतात ज्याच्यामध्ये जो फिमरचा हेड आहे तो खराब होतो, तर त्याच्यामध्ये पण अर्ली स्टेजेसमध्ये फार चांगला रिस्पॉन्स येतो.
हो हो,
खराब झाली झाली बॉल तरी तिथलं दुखणं कमी करून आपण त्या रुग्णाला पुढे चालू शकतो.
हम्म, पेन, हम्म,
आता स्टेरॉइडच्या अतिवापरामुळे एव्हीएनचं प्रमाण वाढलेलं आहे, त्याच्यामुळं माझ्याकडे तेवीस वर्षाची पण मुलगी आहे एव्हीएनची आणि पन्नास वर्षाचा पण आहे.
वाढलाय, हो, हम्म हम्म,
तर त्याच्यामुळे जो रिप्लेसमेंट आहे तो आहे सक्सेसफुल हिप रिप्लेसमेंट, त्यातल्या त्यात नी रिप्लेसमेंटपेक्षा हिप रिप्लेसमेंट पुष्कळ सक्सेसफुल आहे.
येस येस, हो, आहे, हो,
तर त्याच्यामध्ये आपण जे आहे ते ते पेशंटचा जो एज आहे पुढे रिप्लेसमेंटकडे जाण्याचा तो वाढवतो आणि नंतर कोणी करतही नाही, कारण की त्या वयामध्ये नंतर चालणं फिरणंच कमी होतं.
वाढवतो, कमी आलेलं असतं.
तर acuypunctureने त्यांना समाधानकारक रिलीफ मिळून जातो.
नक्की, म्हणजे तुम्ही म्हणाला तसं की ह्या सगळ्या आपण रिप्लेसमेंट ज्या सर्जरीज आहेत त्या नक्की टाळू शकतो, फक्त लवकरात लवकर जर उपचार सुरू केले तर त्याचा चांगला रिझल्ट आपल्याला मिळू शकेल.
येस.
आपण चर्चा पुढे नेणार आहोत डॉक्टर, परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा टॉक टाइम. ब्रेकनंतर टॉक टाइममध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण acuypuncture विषयी बोलतोय, आपल्याला मार्गदर्शन करताय डॉक्टर सचिन लोहिया. आपण डॉक्टरांकडे जाणार आहोत पुन्हा एकदा. डॉक्टर, जसं आपण म्हणतोय की विविध रोग, तर मेंदूचे जे रोग आहेत त्याच्यावरती पण acuypuncture उपयोगी ठरू शकतो?
मेंदूचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे लकवा.
दाखवा. हो,
लकव्यामध्ये अर्धांगवायू म्हणजे उजवी बाजू किंवा डावी बाजू जाते.
येस, पॅरालिसिस, हो,
तर ज्यांची उजवी बाजू जाते, बहुतांश लोकांची वाचा पण जाते, अशामध्ये acuypuncture फार चांगलं काम करतं.
हो. बर.
ह्यांना स्वावलंबी होण्यासाठी acuypuncture फार चांगलं काम करतं. जसं मी पूर्वी तुम्हाला दाखवलं, कुठलं चॅनल ब्लॉक झाला त्याच्यावर उपचार करून त्याची स्ट्रेंथ वाढवायची.
हम्म. बरोबर.
त्याच्याशिवाय जो ज्या भागात सूज आहे मेंदूमध्ये किंवा जिथे दुखापत झालेली आहे तर तिथे आपण डीप ब्रेन स्टिम्युलेशन करतो. ते बारीक निडल्स आहेत त्या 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 भागात आपण लावतो आणि त्याला स्टिम्युलेट करतो.
हम्म.
या स्टिम्युलेशनमुळे शेवटी मेंदू जो पण दुरुस्त होणार नाही, इकडे हातापायाला किती मालिश करा किंवा काही करा त्याच्यात ताकद येत नसते.
तोपर्यंत. ॲब्सोल्युटली. हो.
तर त्याच्यामुळे त्याची सुधारणा झाली पाहिजे मेंदूपासून.
नक्की नक्की.
तसंच मणक्याला मार बसल्यामुळे ऍक्सिडेंटमुळे दोन्ही पाय गेलेले पेशंट आमच्या औरंगाबादच्या रुग्णालयात बरेचसे तिथे आम्ही तिथे शरीक करून त्यांना ट्रीटमेंट देतो.
हो. बरोबर.
लघवीचा कंट्रोल गेलेला असतो.
हम्म हम्म.
आत्ताच माझ्याकडे एक पेशंट आहे, मानेच्या मणक्यात लागल्यामुळे दोन्ही हात आणि दोन्ही पायामध्ये एकदम कमकुवतपणा आला होता.
हम्म.
आश्चर्यचकितरित्या आता आता पण तो पेशंट आहे माझ्याकडे, तीन का चारच महिने झाले ट्रीटमेंटला, त्याच्या दोन्ही हात दोन्ही पायामध्ये हालचाली आल्या आणि त्याला धरून आपण चालू शकतो.
हम्म. अरे वा.
तर हे अतिउत्तम उपयोग आहे.
नक्की नक्की.
एक माझ्याकडे डॉक्टर होता, त्याला मणक्यामध्ये जंतू संसर्गामुळे चिकनगुनिया चालू होता त्यावेळेला, त्याच्यामुळे दोन्ही पाय गेले.
हम्म. बापरे.
आज त्या डॉक्टरला एवढा फायदा आहे की तो स्वतः राजदूत मोटरसायकल चालवतो, त्याला लघवीचा कंट्रोल पण आला आणि तो पेशंट किती पाठवतो जालना जिल्ह्यातून आमच्याकडे.
हो. अरे वा. हम्म हम्म हम्म.
तर असा बराच चांगला फायदा आहे acuypuncture मध्ये.
फायदा आहे.
चेहरा वाकडा होतो, Seven nerve palsy, Bell's palsy म्हणतात त्याला, तर ह्याच्यामध्ये पण फ्रेश केसेसमध्ये अगदी तीन चार दिवसात रिझल्ट येतो, एवढं चांगलं रिझल्ट आहे बेल्स पाल्सीमध्ये सुद्धा.
हम्म. Yes yes welcome. हम्म. बर बर बर.
तर असंच मेंदूचे आणखी दुसरे आजार म्हणजे न्यूराल्जिया.
हो
न्यूराल्जियामध्ये पा चेहऱ्यामध्ये असं करंट सारखं सेन्सेशन येतो, ट्रायजेमिनल न्यूराल्जिया.
मसल्स.
तर हे पण केसेस आपण चांगले केलेले आहेत.
येस. बर
हैदराबादला एक आर्टिस्ट आहे, त्याला मी दुरुस्त केलं, त्याचे दोन दोन लाख रुपयाला पेंटिंग विकते आज, नाहीतर त्याची फार हालाक्याची परिस्थिती होते.
बर. अरे वा. नक्कीच नक्कीच.
तर ह्याला मी न्यूराल्जियातून दुरुस्त केलं.
बर.
न्यूरायटिस किंवा हे आपलं डायबिटीजमध्ये न्यूरोपॅथी होते, पायात आग होते, हे आग असणारे पेशंट फार लवकर दुरुस्त होतात.
हम्म. न्यूरोपॅथी होतात, राईट. बर.
फक्त सुन्नपणा समोर बोटांना आला की मग जरा वेळ लागतो त्याला, आणि सुन्नपणा जवळजवळ जातो पण थोडाफार राहू शकतो Acuypuncture करून सुद्धा, कारण की तिथले सेल्स डेड असतात.
हां, वेळ लागतो. बरोबर. सेल, हो.
तर त्याच्यामध्ये acuypunctureचा फार चांगला फायदा आहे न्यूरोपॅथीच्या केसेसमध्ये.
बर बर
अगदी गँग्रीनमध्ये अँप्युटेशन टाळण्यासाठी पण आपण acuypunctureचा उपयोग केलेला आहे, जे वुंड्स दुरुस्त होत नाही त्याच्यासाठी केलेला आहे.
बर बर बर. हम्म. ओके.
पार्किन्सनचे केसेस असतात, तर ते ह्याच्यामध्ये औषधामध्ये एवढं काही नाही आहे.
बर. हम्म हम्म.
माझ्याकडे बरेचसे पेशंट्स येतात, व्ही व्ही I Ps पण आहेत, डॉक्टर्स पण आहेत, त्यांच्या क्षेत्रातील पण त्यांचे आजार झालेले मी दुरुस्त करतोय.
अच्छा अच्छा. हो.
तर मला ह्याचं फार चांगलं वाटतं acuypuncture आपण करतोय ते.
नक्की नक्की नक्की. तुम्ही डॉक्टरांचा सुद्धा उल्लेख केलात म्हटल्यानंतर म्हणजे त्यांना सुद्धा जर का चांगली थेरपी लागू पडते याचा अर्थ त्याच्यावर विश्वास ठेवायलाच पाहिजे.
हो, <laughs> येस येस. हां,
आणि डॉक्टर, मला तुम्हाला अगदी थोडक्यात जाता जाता विचारायचं आहे, आतापर्यंत तुम्ही जे प्रकाशित साहित्य केलेत ते प्रेक्षकांना दाखवू शकतो आपण?
आपल्याकडे acuypunctureचे काही प्रकाशित साहित्य आहेत. ॲक्युप्रेशर म्हणजे घरच्या घरी आपण काही बिंदू दाबून त्याच्यावर आपण उपचार करू शकतो.
हम्म. ओके. हम्म.
तर हे ज्यावेळेला प्राथमिक अवस्थेत असतो किंवा आम्ही दुरुस्त करतो कुठल्या रुग्णाला, पण नंतर मग त्याला तो रेग्युलर ठेवण्यासाठी, व्यवस्थित ठेवण्यासाठी ॲक्युप्रेशर करावं लागतं.
ओके.
तर हे एक पुस्तक आहे जे घरच्या घरी रुग्ण वापरू शकतो काही पॉईंट्स दाबण्यासाठी. तर हेच पुस्तक आपल्याकडे इंग्लिश, हिंदी आणि मराठी हे तिन्ही ह्याच्यामध्ये प्रकाशित आहे. डॉक्टर लोकांसाठी आपल्याकडे ट्रेनिंग कोर्सेस होतात, तर त्यांना हे ॲक्युपंक्चरचं पुस्तक आहे. ट्रेनिंग कोर्सेस मुंबईत होतात, दिल्लीत होतात, चेन्नईत होतात. तर हे त्यांना आपण वापरायला देतो. ह्याच्यामध्ये पॉईंट्स बद्दल माहिती आहे. तसंच ॲलोपॅथीचे जे डॉक्टर्स आहेत त्यांना आजाराप्रमाणे पॉईंट्स कुठले वापरावे हे रेडीमेड दिलेलं आहे, पण रेडीमेड वापरणं वापरू नये, ते लोकांसाठी प्रत्येक रुग्णासाठी वेगळे पॉईंट्स असतात.
ओके. बर बर
तर असेच हे आपले acuypuncture संदर्भात सगळे साहित्य आहेत.
नक्की मॅम, तुम्ही जसं म्हणालात तसं की खरोखरच अनेक रोग या acuypuncture ने बरे होऊ शकतात. फक्त योग्य वेळेला आणि योग्य मार्गदर्शन किंवा डॉक्टरांकडे जर का आपल्याकडे आलं तर आपण हे सगळे रोग नक्की बरे करू शकतो. डॉक्टर, या विषयावरती इथे येऊन एवढं छान मार्गदर्शन आज केलं त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार. या विषयासह टॉक टाईममध्ये आता आम्ही इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा News eighteen Lokmat.